मीडिया हा व्यवसाय नाही तर समाजाला जागृत करणारं माध्यम आहे असा विश्वास लोकांना देणारे, प्रिंट आणि डिजिटल इलेक्ट्रॉनिक माध्यमांत क्रांती घडवून आणणारे ramoji rao यांचं ८ जून २०२४ला निधन झालं. जगाला सिनेसृष्टीतील काल्पनिक पण तितकंच खरं वाटणारं मोठं जग अर्थात ramoji film city देखील ज्यांनी देऊ केली त्या ramoji rao यांच्या निधनामुळे संपूर्ण मनोरंजन सृष्टी शोक व्यक्त केला जातोय. जाणून घेऊयात माध्यम, चित्रपट यामध्ये कायमच प्रयोगशील उपक्रम राबवणाऱ्या ramoji rao यांच्याबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय mahamtb आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे नितेश. तर रामोजी हे नाव ऐकलं की डोळ्यांसमोर स्वप्नवत वाटणारी ramoji film city उभी राहते. भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठी फिल्म सिटी ramoji rao यांनी हैदराबादमध्ये उभी केली. पण ही फिल्म सिटी उभी करण्यासाठी ramoji rao यांनी अनेक परदेशवाऱ्या केल्या, तिथून आयडिया घेतल्या आणि ही फिल्म सिटी उभी केली. हे तुम्हाला माहित आहे का? तर 1983 साली ramoji rao यांनी एक फिल्म कंपनी सुरू केली. उषा किरण बॅनरखाली तेलुगू चित्रपटांची निर्मिती केली जाऊ लागली. तेलुगू चित्रपटांना मिळणारं यश पाहून प्रेक्षकांना लार्जर दॅन लाईफ मोठ्या पडद्यावर पाहायला आवडतं हे ramoji rao यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर रामोजी फिल्म सिटीच्या पायाभरणीला सुरुवात झाली. ramoji rao अमेरिकेत गेले असता तिथे त्यांनी मोठे स्टुडिओ, फिल्म सिटी पाहिली, त्यामुळे त्यांचे डोळे दिपले. आपल्या देशात जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या डोक्यात हाच विचार सुरू होता की आपण याबद्दल काय करू शकतो. कारण तेलुगू चित्रपटाची हैदराबाद ही राजधानी, एकतर हैदराबाद किंवा चेन्नई येथे शूटिंग चालायचं. मात्र शूटिंग सुरू असताना बऱ्याच अडचणी देखील यायच्या. अगदी कॉस्ट्युम पासून ते एडिटिंग पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला लागायचं. तो काळ होता 90च्या दशकातला. देशात केबल टीव्हीचं आगमन झालेलं आणि तेव्हा मोठे स्टुडिओ हे फक्त मुंबईत होते. रजनीकांत, चिरंजीवी यांसारख्या सुपरस्टारमुळे तेलुगू आणि तमिळ चित्रपट सुद्धा बॉलिवूडच्या तोडीस तोड कमावत होताच खरा, पण तो दिसायला देखील बॉलिवूड सारखा लार्जर असा हवा की नको. ramoji rao हे स्वतः एक फिल्म मेकर असल्यामुळे त्यांना फिल्म सिटीमध्ये काय लागेल आणि काय नाही याचा अंदाज होता. सगळं एका छताखाली आणायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यासाठी प्रचंड मोठी जागा हवी होती. हैदराबाद शहराच्या बाहेर नळगोंडा रोडवर त्यांना एक जमीन मिळाली. एकेकाळी हैदराबादच्या एका नवाबाच्या खास सरदाराची जमीन होती, पण त्याच्या मृत्यूनंतर बक्षीस म्हणून त्याच्या कुळांना ती वाटण्यात आली. मोठे दगड, खडकाळ जमीन, पाण्याचा अभाव यामुळे तिथे शेती होत नव्हती. ramoji rao यांनी 2500 रुपये एकर या दराने शेतकऱ्यांकडून हा सर्व परिसर विकत घेतला. 3 वेळा राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे बंगाली आर्ट डिरेक्टर नितेश रॉय यांनी फिल्म सिटीसाठी आपला हातभार लावला. त्यांनी जबाबदारी आपल्या खांद्यांवर घेतली. चित्रपटाच्या निर्मितीसाठी लागणारे एडिटिंग, या सगळ्या technical labs, dubbing studio, recording studio, digital film निर्माणाची सोय, कॉस्ट्युम ते मेकअप, या सगळ्या गोष्टी एका हाकेवर उपलब्ध केल्या. एकेकाळी खडकाळ भूमी असलेला हा प्रदेश रामोजींनी अक्षरशः पालटून टाकला. शेकडो प्रकारच्या बागा, कारंजे, नयनरम्य सेट बघितल्यावर रामोजी फिल्म सिटी खरंच एक मायानगरी वाटते. 80च्या दशकात प्रेक्षकांचं निव्वळ मनोरंजन करण्यासाठी अनेक निर्माते त्या काळात पुढाकार घेत होते. सुरुवातीच्या काळात पौराणिक चित्रपटांची अधिक लाट होती. अशा वेळी ramoji rao यांनी दर्जेदार कथा या कुटुंबास देखील पाहता येतील अशा काही चित्रपटांच्या निर्मितीसाठी एक प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. 1984 साली श्रीवर की प्रेमलता हा सामाजिक विषयावरील पहिला विनोदी चित्रपट त्यांनी बनवला. त्यांच्या या पहिल्याच प्रयत्नाला प्रेक्षकांनी उचलून धरलं आणि समीक्षकांनी देखील त्याची प्रशंसा केली. या चित्रपटाला साऊथ फिल्म इंडस्ट्रीतील सर्वोच्च नंदी पुरस्कार मिळाला आणि ramoji rao यांचा निर्माता म्हणून उदय झाला. तेलुगूमधील नामवंत लेखकांच्या उत्तम कथा कादंबऱ्या चित्रपट निर्मितीसाठीचा सिलसिला त्यांनी जारी ठेवला आणि 40 वर्षात तेलुगू, तमिळ, कन्नड, मराठी, बंगाली, मल्याळम, हिंदी या भाषेत त्यांनी 65हून अधिक चित्रपटांची निर्मिती केली. ramoji rao यांनी जितके चित्रपट निर्माण केले त्यात कुठेही हिंसा, विभत्सपणा, चावट विनोद यांना त्यांनी थाराच दिला नाही. सेन्सॉरला चित्रपट पाठवण्यापूर्वी ते त्यांच्या प्रिव्ह्यू थिएटरमध्ये ते स्वतः पाहत आणि एखाद्या चित्रपटातील प्रसंग त्यांना पटला नाही तर त्याला कात्री लावायचा आदेश देखील ते देत. मग तो सीन बनवण्यासाठी किती खर्च झाला याची फिकीर ते करत नव्हते. खरं तर त्यांच्या चित्रपटाचे ते स्वतःच पहिले सेन्सॉर असायचे. आपला चित्रपट पाहताना तो कुणालाही खटकणार नाही याची दक्षता ते विशेषपणे घेत होते. चित्रपट बनवताना त्यांनी कथानक उत्तम असायलाच हवं हा आग्रह कायम ठेवला. नामवंत प्रतिभावान लेखकांपासून नव्या दर्जेदार लिहिणाऱ्या लेखकांपर्यंतच्या कथा त्यांनी आपल्या चित्रपटासाठी निवडल्या. सर्जनशील दिग्दर्शकांना त्यांनी संधी दिली. त्यांच्या प्रत्येक चित्रपटातून त्यांनी नव्या प्रतिभेला संधी दिली. त्यामुळे चित्रपट क्षेत्रात ख्यातनाम असलेल्या व्यक्तींना पाहिलं की त्यांना पहिली संधी देण्याचं काम हे कुठे ना कुठेतरी ramoji rao यांनी केलं होतं. 1985 मध्ये मयुरी हा सुधा चंद्रन यांची भूमिका असलेला चित्रपट आला. सुधा चंद्रन यांना अभिनेत्री म्हणून पहिली संधी या चित्रपटामुळे मिळाली. नंतर हा चित्रपट हिंदीमध्ये नाचे मयुरी या नावाने रिमेक करण्यात आला. या चित्रपटाला देशभरामध्ये प्रचंड लोकप्रियता मिळालेली. याशिवाय मराठी चित्रपटसृष्टीतही ramoji rao यांचे योगदान खरं तर खूप मोठं आहे. वैभव पाहिलेल्या मराठी चित्रपटांकडे काही काळापुरती प्रेक्षकांनी हळूहळू पाठ फिरवली होती. तेच तेच उथळ कॉमेडी चित्रपट पाहून प्रेक्षक पण कंटाळले. त्यावेळी 2003 मध्ये चालू नवरा भोळी बायको हा चित्रपट ramoji rao यांनी निर्मिती केला. ए राधास्वामी दिग्दर्शित या चित्रपटात bharat jadhav झळकले. ETV Marathi वाहिनी सुरू केल्यानंतरही त्यांच्यामुळे अनेक मराठी कलाकारांना मोठ्या संध्या मिळाल्या. मालिका ते टेलिफिल्म्स यामधून अनेक कलाकार घडले. त्यात गुरुदक्षिणा, सूर जुळता जुळता, बिन पैशांचा तमाशा यासारख्या टेलिफीचर फिल्म्स त्यांनी निर्माण केल्या.
याशिवाय अभिनेता ritesh deshmukh आणि जिनिलिया यांचा पहिला चित्रपट तुझे मेरी कसम हा पण ramoji rao यांनीच निर्मिती केला होता. संपूर्ण देशभर मराठी, तेलुगू, कन्नड, बंगाली, गुजराती, ओडिशासह हिंदीतील मनोरंजन करणाऱ्या या वाहिन्यांनी देशातील नव्या प्रादेशिक कलाकारांना एक मंच निर्माण करून दिला. आज दाक्षिणात्य चित्रपट उद्योगात यशाच्या शिखरावर असलेल्या प्रत्येक कलाकाराच्या, दिग्दर्शक, संगीतकार आणि तंत्रज्ञानाच्या यशात ramoji rao यांचा खरंच खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे अशा ramoji rao यांना mumbai tarun bharatतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियामार्फत कळवा. रामोजी फिल्म सिटीबद्दल तुम्हाला काही अजून गोष्टी माहीत असतील तर त्या देखील आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी MahaMTBचे YouTube channel subscribe करा. Facebook आणि Instaवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.